मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून त्यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज म्हाळुंगे पडवळ कळंब विठ्ठलवाडी नांदूर येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं पुणे नाशिक रास्ता रोको करण्यात आलाय. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेल्या 7 दिवसांपासून त्यांनी अन्न त्याग, पाणी त्याग केला आहे आणि आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती खालावत चालली आहे, तरी या सरकारचे डोळे मात्र उघडत नाहीयेत. मराठा आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करत त्यांनी जे आश्वासन दिलं होतं विशेष अधिवेशन बोलावून त्यामध्ये ते कायदा पारित करणार होते, परंतु ही मराठा समाजाची फसवेगिरी झाली आहे म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून त्यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज म्हाळुंगे पडवळ कळंब विठ्ठलवाडी नांदूर येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं पुणे नाशिक रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळी मराठा समाज आक्रमक झालेला दिसला. यापुढे आपलं आंदोलन तीव्र करणार आहोत असं मराठा समाजाच्या वतीनं सांगण्यात आलंय. 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती या दिवशी मुख्यमंत्र्यांसहित कोणताही मंत्री, आमदार, खासदार शिवनेरी किल्ल्यावरती जाऊ देणार नाही. जरांगे पाटील यांच्या जीविताला काही जर कमी जास्त झालं तर मराठा समाज स्वातंत्र्याची लढाई खेळेल आणि सर्व पक्षांचे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरणं सुद्धा अवघड होईल, असा इशाराच मराठा समाजाच्या वतीनं मराठा आंदोलक श्री बाबाजी चासकर यांनी दिला आहे. या प्रसंगी डॉक्टर दत्ता चासकर यांनी मार्गदर्शन केलंय. सिद्धेश बोंबे तसेच साईराज लोंढे, सचिन लोंढे, दत्ता मोढवे, संतोष आंबटकर तसेच विशाल पडवळ, गणेश आवटे, मयूर पडवळ, दीपक चिखले यांनी सर्वांचे आभार मानलेत.
या ठिकाणी आपण सर्वजण जमलो आहोत की गेले अनेक वर्ष आपल्या मराठा प्रश्न आरक्षणाच्या प्रश्नाबद्दल या ठिकाणी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे लढत आहे आणि गेली 6 दिवस झालं ते त्यांच्या गावी आंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण बिना अन्नाचं पाण्याचं आणि कसलाही उपचार न घेता करत आहे. ए गाड्या थांबवा तिकडच्या.
बोला बोला
बोला बोला. गाडी आपली तर ते उपोषण करीत आहे आणि त्यांची प्रकृती कालपासून ढासळलेली आहे. त्यांच्या नाकातून रक्त येत आहे आणि पक्षघाताचा त्यांना झालेला आहे. या परिस्थितीमध्ये आपला जो मराठा समाज कुठं झोपलेला आहे यांनी वेळीच जागरूक झालं आणि वेळेत जागरूक झालं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की गेले अनेक वर्ष मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणं केली, सरकारने आश्वासनं दिली, परंतु ही फसवणूक चाललेली आहे. आणि चलो मुंबईचा त्यांनी नारा दिला. मुंबई या ठिकाणी करोडो करोडो मराठा मुंबईत दाखल झाले आणि वाशी नवी मुंबई या ठिकाणी ते सर्व दाखल झाल्यानंतर शासनाने असं आश्वासन दिलं का या ठिकाणी तुमचा मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू, परंतु त्या ठिकाणी काही या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, हे राज्यकर्ते असतील, यांनी काही फसव्या घोषणा केल्या आणि सांगितलं का फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात त्या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन बोलून त्या अधिवेशनामध्ये आम्ही कायदा पारित करू, परंतु त्यांनी तसंच काही केलं नाही आणि त्याला त्रासून मनोजदादा जरांगे हे उपोषणासाठी बसलेले आहे. परंतु 6 दिवस झालं सरकार दुर्लक्ष करीत आहे. मनोजदादांची प्रकृती ढासळत चाललेली आहे. आपल्या मराठा समाजाने कुठेतरी जागरूक झालं पाहिजे. हे आपण बसतोय का तर या ठिकाणी आपण आपल्या न्याय हक्कासाठी बसतोय, आपण कोणासाठी बसत नाही तर आपल्याच कुटुंबासाठी, आपल्या लेकराबाळांसाठी या ठिकाणी बसत आहे. आणि जर सरकार फसवत असेल तर हा फक्त रस्ता रोको आहे. या ठिकाणी पोलीस बांधव बी उभे आहेत, आपण त्यांना सहकार्य करायचे, त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करायचे. या ठिकाणी आमच्या बी थोड्या भावना या ठिकाणी समजून घ्यायच्या. आम्ही शांततेच्याच मार्गाने या ठिकाणी करत आहोत, परंतु आमची जी फसवणूक चाललेली आहे ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही शांततेत बसतोय, परंतु जर 2 दिवसात काही निर्णय लागला नाही तर आम्ही तुमच्याद्वारे या मीडियाद्वारे या ठिकाणी आश्वासन देतोय की या ठिकाणी आम्ही आता शांततेत करत आहोत, तर नक्कीच आम्ही या ठिकाणी मुलं बाळं घेऊन या रस्त्यावर बसू आणि काही अनर्थ होईल याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील आणि सरकार राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. दुसरी गोष्ट अशी की आपल्या तालुक्यातील सहकार मंत्री जे या विद्यमान सरकारमध्ये आहे, विद्यमान खासदार असतील, माजी खासदार असतील, हे कुणीच मराठा प्रश्नावर बोलत नाही. आंबेगाव तालुक्याच्या जनतेला असंच वाऱ्यावर सोडलेलं आहे, मतदानापुरतं फक्त मुलांना भडकवतात. त्यांना सुद्धा या ठिकाणी एक अल्टिमेट देतो आम्ही का तुम्ही सुद्धा मराठा आरक्षणावर आवाज उठवला नाही तर वेळ प्रसंगी आम्ही तुमच्याही नाड्या बंद करू, तुमच्या गाड्या फोडू.
आज हे शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन चालू आहे. या ठिकाणी महाराष्ट्रभर असंच होईल, कारण शांतता तोपर्यंत शांतता. आता 6 दिवस उपोषण चाललेलं आहे, लोक शांत आहे. ही वादळापूर्वीची शांतता समजायची आहे. आणि ज्यावेळेस मराठा रस्त्यावर उतरेल, आम्हाला मुंबई बिंबई काही लागत नाही, आम्ही आमच्या परिसरात कसं बी आंदोलन करू. आणि या ठिकाणी मीडियाला आणि पोलीस बांधवांना बी सांगतो की या ठिकाणी आपले विद्यमान आमदार यांना सुद्धा संदेश द्यायचा आहे की या ठिकाणी तुम्हाला सुद्धा तालुक्यात आम्ही फिरून देणार नाही, तुमच्या घरी सुद्धा येऊ देणार नाही. आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, तुम्ही सरकारमध्ये आहात, मुख्यमंत्री तुमचा आहे, सगळं मतदार तुमचे आहे आणि सगळे मंत्री तुमचे आहेत, तर यावर लवकर निर्णय लावावा. एक मराठा.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं तुम्ही शब्द दिल्यानंतर जरांगे पाटलांचा जीव घेण्यासाठी तुम्ही तयार झालाय. एखादा व्यक्ती शांततेच्या मार्गाने आंदोलन करते, महात्मा गांधीजींनी या देशाला अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याच मार्गाने आज आंदोलन जरांगे पाटील करत आहे. जरांगे पाटलांनी 6 दिवस काही खाल्लेलं नाही, काही पिलेलं नाही. ज्याप्रमाणे आपल्या शरीरातलं पाणी कमी झालं तर डिहायड्रेशन होतं आणि नंतर शरीरातील प्लेटलेट कमी होतात, मेंदूमध्ये रक्तस्राव होतो, पॅरालिसिस होतो किंवा अवयव निकामी होतात. जो माणूस समाजिक काम करतोय, ज्यांनी लाखो लोकांचं आंदोलन घेऊन मुंबईला गेले, तुमचा शब्द पाळलाय आणि शब्द पाळत असताना तुम्ही त्याच्या जीवावर उठलाय. सरकार म्हणून काम करत असताना सर्वांना आम्ही विनंती करतोय, आमदार, खासदार, मंत्री, का तुम्ही जाणीव ठेवा, हा समाज इतका शांततेने काम करत आहे आणि तुम्ही त्यांना छळवण्याचा आणि त्रास देण्याचं काम करताय. आज हे आंदोलन माननीय जरांगे पाटलांच्या समर्थनात आहे आणि आज हे आंदोलन जर जरांगे पाटलांना उद्या कमी जास्त त्रास झाला तर हेच आंदोलन महाराष्ट्रातल्या प्रत्येक हायवेवरती, प्रत्येक रस्त्यावरती केलं जाईल. हा महाराष्ट्र पूर्ण बंद केला जाईल. आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही, कुणाच्या जातीपाती विरोधात नाही, पण आमच्या समाजाला, गरीब लोकांना न्याय भेटला पण त्यासाठी आम्ही काम करतोय. आज या ठिकाणी मी सरकारला आवाहन करतो, तुम्ही लवकरात लवकर जरांगे पाटलांना न्याय देण्याचं काम करा, मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करा आणि अन्यथा हे जर झालं नाही तर 2 दिवसामध्ये अख्खा महाराष्ट्रातले हायवे सगळे बंद होतील, महाराष्ट्र पूर्ण बंद होईल. त्यासाठी आम्ही काही करू शकत नाही. सर्वांना आमची विनंती आहे. आज मंचर पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आम्ही आभार व्यक्त करतो आणि सर्व मराठा समाज बांधवांचं, आमच्या आंदोलकांचं सुद्धा आभार व्यक्त.
स्वप्नील जाधव, C 24 तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार, सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल, बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.